श्रावणे नित्य मुक्ती नवल नव्हे ते अक्षराक्षरार्थी श्री रघुनाथा करे. कथा श्रावणे नित्य मुक्ती नवल नव्हे अक्षराक्षराक्षार्थ श्री रघुनाथ कथाचे.
असताना म्हणजे असणारी जी कथा आहे ती कथा नाही, अमृतापेक्षा असणारी गोड आहे. आणि ती कथा जी आहे ती असणार आपल्या आयुष्याचा उद्धार करणारी प्रभू रामचंद्राची कथा आहे म्हणतात.
पडता रघुनाथ चरित्र श्रोते वक्ते नित्य पवित्र, धन्य ऐकती त्यांचे श्रोत्र, धन्य वक्त्र वदताचे.
हा असणारे म्हणजे जे सांगतात, वाचवितात किंवा ऐकतात यांचं धन्य भाग्य असणार मोठं आहे असे कविकार आपला सांगतात.
धन्य धन्य वाल्मिकी मुनी श्रीराम कथा वदिली वाणी, कथा त्रिलोके पावनी, भाव मोचन चित चित्राचे.
असं म्हणजे तो असणारी जी कथा आहे वाल्मिक ऋषीने असणारा आधीच लिहून ठेवलेला आहे ती असणारी कथा पवन असणारी जर पालन पाठ पाठ केली तर तो असणार पुण्याला भाग्य नाही म्हणतात.
राम नाम तो अक्षरी कंटिनी वंदिते सुरवरी, आयसी कथेची आघात थोरी, ते कोणी वैखरी वानवनावी.
असणारी वर्णावी असणारी या कथेचं जे महिमान मोठं आहे तो असणारा कुणाला वर्णन करता येणार नाही असे नाथबाबा सांगतात आपल्याला.
हे आसो पूर्व कथा संबंधी श्रीरामाशी लागे समाधी, ते सोय वशिष्ठ बोधी, ते कथा विधी अवधारा.
असं म्हणले झालेल्या असणाऱ्या अध्यात गेलेल्या अध्यामध्ये जे कथा आहे तो असणारा प्रभू रामचंद्राला असणारी समाधी लागली आहे. आणि असणारे वसिष्ठ गुरु असणाऱ्यांनी पुढे काय सांगतात?
श्रीराम झाला सावधान, पंच प्राण पंच प्राणार्मार्थ स्थिती समान, हे वशिष्ठचे परिपूर्ण, श्रीराम संपूर्ण बिंबले.
हा असताना जे वसिष्ठ गुरुन प्रभू रामचंद्राला जे उपदेश केला तो असताना परिपूर्ण असताना प्रभू रामचंद्र त्या अभ्यासातून झालेला आहे म्हणतात.
कोण बसतंय आता?
तुम्हीच बसा बसा.
बापा बस त्यांना गडबड आहे जरा, वाचायचं जायचं त्यांना. लाईट गेली आता.
लोकांना उभं करायला लागले सगळे ते.
काय झालं?
लाईट गेली ना, थांबायचं लाईट येऊस
लोक नाही.
सुंदर भाऊ बसा.
ये ना ये ना पुन्हा बस ना.
बसा ना, बसा ना.
नाही बसा बसा तुम्ही बसा.
सांगू द्या ना पाटलाला.
येतं खरं.
पाटला आपले बसा सांगणारे दोघच आहे ते.
आज बाकीच्या माणसावर होता नाही.
दोघच आहे ते.
पुंडलिकावरदे
अरे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम चंद्र भगवान की जय, राम भक्त हनुमान महाराज की जय.
प्रभुराम सर्व इंद्रिय चित समाधान मिथ्या समाधित स्थान कर्मक्रिया पर ब्रह्म पूर्ण ऐसा सावधान श्रीराम.
हा असताना परिपूर्ण असताना प्रभू रामचंद्र असणारे वशिष्ठ गुरुच्या अभ्यासानं झालेले आहेत आणि सावधान असताना समाधान प्रभू रामचंद्राला वाटू लागले आहे.
हे कोणी श्रीराम सावधान विश्वामित्र आनंद घर सुखावोनी सुरघर केली संपूर्ण पुष्पवृष्टी.
हा असताना प्रभू रामचंद्र सावळा असताना पाहून असणारे तेहतीस कोटी देवाली आनंद झालेला आहे, विश्वमित्राला आनंद झालेला आहे आणि असताना फुलाचा वर्षाव त्या प्रभू रामचंद्रावर केलेला आहे.
वेद दोंबे त्राटिल्या बेरे निशाच त्राटिले राजद्वारी गगन गरजे जय जयकारे पूर्ण सुर नरे आल्हाद.
हा असताना सुरुवात तेहतीस कोटी देव असणारे जे जे कार करू लागले, राजदोरामध्ये असणारा असताना जे जे कार प्रभू रामचंद्राचा करू लागले आहेत आता त्या अयोध्येच्या ठिकाणी आणि सोहळा चालू आहे म्हणतात.
विश्वामित्राच्या यथार्थ शीघ्र गामे रघुनाथ वशिष्ठे पोवणे सुमुहूर्त आल्हादे दशरथ प्राण करवी.
हा असं म्हणजे चांगल्या प्रकारचं मुहूर्त पाहून असणार पुन्हा प्रभू रामचंद्राला विश्वमित्राच्या यज्ञाला जाण्यासाठी मुहूर्त बघून दशरथ राजाला काय म्हणू लागले आहे.
करोनिया पुण्य वाचन राजा सवे सैन्य ते संपूर्ण ते वचिष्ठे निवारून राम लक्ष्मण रथारूढ करवी.
हा असताना म्हणजे त्या विश्वमित्रा बरोबर प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मणला लावण्याचं काम असताना कुणी वशिष्ठ पूर्ण केलेलं आहे. दशरथ राजा असणारे, गावातली प्रजा असणारे, ऋषी असणारे त्या प्रभू रामचंद्राला वाट लावू लागली आहे.
राजा म्हणे विश्वामित्रा प्रते मी आत्मा दिला तुझे हाती यावरी तू कृपा मूर्ती जानसी चारिते संरक्षी.
तुझ्या हाती हा असताना विश्वमित्राला कोणी दशरथ राजा सांगू लागले आहेत, मी असताना स्वतःचा आत्मा तुमच्या हातामध्ये दिलेला आहे आणि तुम्ही असणार त्याच्यावर लक्ष ठेवा असं विश्वमित्राला सांगितलं आहे.
वशिष्ठ म्हणे विश्वामित्रासी तुझ गुरु तो यावे सूर्यवंशी धनुर्विद्यास बीजेसी श्रीरामासी उपदेशी.
हा तर कोण वशिष्ठ गुरु विश्वामित्राला सांगतात, तू असणारा विश्वामित्रा, तुम्ही असणारा सूर्यवंशीच गुरु असणार व्हा, प्रभू रामचंद्राला विद्या अभ्यास द्या अशी आणि सांगितलेलं आहे.
आई कोणी वचिताचे वचन विश्वामित्रे केले नमन. तू अंतरात्मा अपना मनोगत पूर्ण जाणसी माझे.
हा असताना म्हणजे कोण वशिष्ठ गुरुन विश्वामित्राला सांगितल्याबरोबर विश्वामित्र म्हणले तुम्ही असताना मनातून असणारे जाणणार असताना त्याला अभ्यास करी असं आणि वचन दिलेलं आहे.
जाणून माझे मनोगता शिष्य करावे मनसी रघुनाथा. तुझही परता ज्ञाता आणि सर्वता सेना.
हा असं म्हणजे तुमच्या मनातूनच आधी होतं म्हणले प्रभू रामचंद्राला शिष्य करायचं आहे, तो असणार माझ्या मनात सुद्धा होता आणि तुम्ही जाणलेला आहे, तो असताना मी कर्तव्य करीत आहे म्हणत आहे.
आपुलिया सदशिष्यासी कोणी न द्यावे उपदेशासी. हे वचिष्ठासाचे तुझ पासी इतर ऋषीसी अति अभिमान.
हा असताना म्हणजे कोण विश्व असताना वशिष्ठ गुरुला विश्वामित्र म्हणतात. असणारे म्हणजे विद्या अभ्यास असणारा वित्तर असणारे म्हणजे कुणाकून तो असणारा ह्याच्या मुनिवराकून करायचा नाही, असणारा एकच विश्वामित्र असणारा मी असणारा त्याला शिष्य करील असे बोलू लागलेले आहे.
वचिष्ठ म्हणे विश्वामित्रासी मी तू नाही आम्हा तुम्हासी. या लागी तू श्रीरामासी अवश्य होसी गुरु ते गुरु.
हा गुरुत्व गुरु असणारा आयुष्य म्हणजे बरं आहे, असल्यामध्ये दोघांमध्ये असणारा भेदभाव नाही, तुम्ही जे जाणलेलं आहे ते मी करणार आहे असा विश्वामित्र बोलत आहे.
दोघ मुनीच्या वचनार्था ऐकून आल्हाद रघुनाथा. जोये नमनी ऐक्यता उल्हासे रघुनाथा रारो.
हा असताना म्हणजे दोन्ही गुरुंना असताना प्रभू रामचंद्राला सांगितल्याबरोबर प्रभू रामचंद्र आनंदमय झालेले आहेत आणि दर्शन दोघांचं घेऊन रथावर चढलेले आहे म्हणतात.
जीवासवे जैसा प्राण तैसा रामासवे लक्ष्मण. त्यानेही केलं रथारोहण धनुष्य बाण तू येशी.
हा असताना म्हणजे त्या ठिकाणी असताना जीव लग असताना पाचवा बंधू असताना लक्ष्मण जीव जीवाला सोडित नाही त्या प्रकारे आणि लक्ष्मण सुद्धा धनुष्य बाण घेऊन रथारूढ झालेला आहे.
श्रीराम करिता प्रयाण सोय दशरथ पाये सकून. दोघे द्विज प्रसन्न वदन
फळशी पूर्ण भेटले.
हा असताना दशरथ राजा असताना प्रभू रामचंद्राला चाललं पाहून आनंदमय झालेले आहे. दोन गुरु असणारे आपल्या दोन मुलासाठी असणारे चांगले आहेत असं मनाच्या ठिकाणी जाणू लागलेलं आहे.
पूर्ण कलशी शालंकृता पुढे भेटल्या पंच योषिता. दही क्षीर नवनीत माता गोपवनिता भेटल्या.
हा असताना पुढे असणार म्हणले यांच्या हातानं असणार म्हणले पुढे असणार काय होईल असणारी सीता असणारी प्रभू रामचंद्राला भेटल. ज्या प्रकारे असणारे म्हणले गोपाळ असतात आणि त्यांच्यापाशी दही दूध असतात, लोणी असणार घुसळून काढावा त्या प्रकारे आणि होईल म्हणताय.
पूर्व अमृत फळे क्षीरसागरी ददो देशी गायन करी. हाती कुमारकडे नोकरी पुढे एक नारी भेटली.
सांगा आता सांगा गोपीचं काय होतं
काय नाही, ओवीमध्ये पुढं काय हत्ती हे चांगले चांगले जे प- आपला हात शकून शकून की जाण्याची शिवपद्य वाटायला आलो भेटायला काय
तीच घे बरं
अपूर्व अमृत फळे क्षीरसा क्षीर गागरी दयोदनेसी वायन करी. हाती कुमारकडे नोवरी पुढे एक नारी भेटली.
हा असताना म्हणजे हातामध्ये असताना वाटाने चाललेले आहेत आणि असणारी कुंभमध्ये असणारी गागर असता गागर भरलेली असणारी घेऊन आणि पुढून सवासीन आलेली आहे असे असणारे नाथ बाबा आपला सांगतात.
सव्य जाती वायस अपसव्य जाती तास. सनमुख भेटले राजहंस मुक्त फळाचे गोच मुखी धरुणी.
हा असताना म्हणजे रात हौस पक्षी असताना जात असताना असणारे मुखामध्ये असणारी चांगल्या प्रकारे स्वादिष्ट फळ घेऊन आणि सव्वाच्या हाताने असणारे चाललेले आहे म्हणतात.
दक्षिणे जाती मृग कृष्ण वर्णा वामंगामी मृगी पूर्णा. भारद्वाजाचे वाम उड्डाण नकुळया पण वामांगी सरके.
या बरं महाराज एक समजे एक समजा या.
कोणा खाली चल द्या, तमाखू तमाखू सगळं चल द्या.
काय माहिती वर चालेल काय चाललंय
सांग जरा तंबाखू चालू.
रात रात
खाल्ली गोष्ट कोण मागायला फेकायची, खाऊन टाकली.
सांगाल कुठं
जग कुठं जग जग एक जवळ लागतं तुमच्या.
तिकडं काय आमच्या जवळ वजन नाही
त्या तिकडे जग इकडे राहता घेऊन आला ते.
खूपच आग लागला चासाचा चांगलं
पाटाच्या खाली उतरल्यावर कळायला काय?
नाही कळा कळत नाही, त्यांनी एक शब्द करतो आणि एक जरा हुकतो, त्याच्यामुळे जरा घोटाळा होतो.
कसं असतं त्याला काय असा सोन्याची.
इकडल्या वेळेस एक गावचं नाही, बाकी तयारी सांगड घालायची.
नाही नाही, तिकडे बघितलं माहितीच नाही ते काय घालावं.
नाही नाही,
चाळीस पुस्तक
त्याला पाटा लागतो.
नाही, तुम्हाला जेवढं घ्या
जेवढं
रातच्या मंगळवारचा म्हातारा होता बघा, बरोबर पुढच्या वेळी तरी त्याच्या पुढच्या वेळी तरी सांगून घेत होता.
शेतीवर रात्री कसं हाय की दोघं तिघं.
त्याच्या पुढची खंडी सांगत होते.
हो.
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम
रामचंद्र भगवान की जय.
पवन हनुमान महाराज की जय. दक्षिणे जाती मृग कृष्ण वर्ण वामांगावी मृगी पूर्ण भारद्वाजे वामोड्डान नकुळ आपण वामांगी सरके.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्र अयोध्येत या दोरातून बाहेर निघलेले आहेत, विश्वामित्राच्या रथामध्ये बसलेले आहेत आणि रथामध्ये बसून ज्यावेळेस चाललेले आहेत त्यावेळेस आपण जसा करता कार्य करायला जातो तर त्यावेळेस शुभ आणि अशुभ असणार असं जे चिन्ह धरतो तसं असणारा प्रभू रामचंद्राला शुभ शकून यायला लागलेले आहेत. त्या ठिकाणी काळ्या वर्णाचा किंवा निळ्या वर्णाचा मृग असणारा म्हणजे हरण असणारा आडवं चाललेला आहे. त्या ठिकाणी असणारा काय मुक्ता फळांना घोस तोंडामध्ये धरलेले असणारा कोण राजहंस पक्षी येत आहे. अशा असणारा शुभ असणारा लक्षण म्हणजे तास म्हणलं तर स्रप असणारा आपला वामांगी म्हणजे डाव्या भागाकडे चाललेला आहे असा तो कथा भाग असणारा त्या ठिकाणी चालू म्हणतात.
दशरथ जाता बोळवून श्रीराम शकुनाचे शुभ चिन्ह ब्रह्मरूपी वची स्थापन मार्गे व्याख्यान करुणी
ज्यावेळेस प्रभू रामचंद्राला वाट लावलेला आहे आणि त्यावेळेस वशिष्ठ गुरु आणि राजा दशरथ असणारा त्या ठिकाणी आहेत आणि हे शुभ आणि शकून जे असणारे जे आलेले आहेत हे कुणाला जाणकार माणसाला विचारावं लागत असते. म्हणून राजा दशरथ असणारा हे असणारा शकून जी येत आहेत याचा असणारा काय शकून अपशकून आहेत का शकून आहेत याचं सगळी माहिती असणारा कुणाला आपला गुरु जे आहे वशिष्ठ गुरु, त्या वशिष्ठ गुरुला असणारा विचारायला सुरुवात केली म्हणतात.
रतन भेटला ब्राह्मण ब्रह्मसृष्टी माझी जाण तो ये हो संपूर्ण सुरागण वंदिती.
ज्यावेळेस ब्राह्मण असणारा आपल्याला दिसतात शेने असणारा दिसतो त्यावेळेस त्या सृष्टीवर म्हणजे सगळ्या सृष्टीमध्ये असणारा त्याचा विजय होतो आणि धन सदावेश असणारा सर्व असणारा त्या ठिकाणी त्याला प्राप्त होता असा कथा भाग असणारा त्या ठिकाणी चालू.
पूर्ण कलस जे भेटती ते सदा पूर्वत मनोरथी दै क्षीर भेटलिया नवनीते ते पूर्ण प्राप्ते
ज्यावेळेस एखादा कळस म्हणजे असणारा पाण्याची घागर असणारा आपल्याला आडवी जर आलेली असेल तर ऐश्वर्यमान असणारा धन संपत्ती असणारा आपल्याला प्राप्त होते.
ऐश्वर्याची.
किंवा एखादा दयाचा हंडा जर पुढे आला तर ऐश्वर्यमान म्हणजे असणारा त्याची या त्रिकालामध्ये कीर्ती असणारा पसरते. असं ज्ञान असणारा त्या सगुणाचा अर्थ असणारा वशिष्ठ गुरु असणारा सांगतात आणि राजा दशरथ त्या ठिकाणी ऐकत आहे.
सव्य गेलिया वायर तो सर्वत्र पाहेयस आप सव्य गेलिया तासा शत्रुनिशेष नासती.
काय सांगत आहे की त्या ठिकाणी तास तास म्हणजे नाग असणारा जर आपल्या असणारा उजवीकडून डावीकडे किंवा डावीकडून उजवीकडे गेला तर उजवीकडे गेला तो शकून असतो, चांगला असतो. तर त्या शकुनाचा अर्थ असा सांगतात वशिष्ठ गुरु की आपल्याकडचे शत्रू आपल्यावरती चाल करून येत असल आणि असं जर शकून असणार आपल्याला जर मिळाला तर त्या शत्रूवर आपण विजय मिळवल्याशिवाय राहणार नाही, असा असणारा त्या शकुनाचा अर्थ वशिष्ठ गुरु सांगतात.
मुक्त गोसी सनमुखा हंस भेटलिया देख ओ सर्वत्र पावे सुख स्वप्नी दुःख देख.
ज्यावेळेस हंस पक्षी असणारा आणि मोत्याचे असणारा काय तोंडामध्ये घोष घेऊन उभा होता, त्याचा अर्थ वशिष्ठ गुरु सांगतात की स्वप्नामध्ये सुद्धा दुःख असणारा माणसाच्या असणारा त्या अशा माणसाला भेटत नाही. ऐश्वर्यमान होतो, ज्ञानवान होतो, गुणवान होतो आणि तीन काळामध्ये त्याची कीर्ती होते, असं त्या शकुनाचा अर्थ वशिष्ठ गुरु सांगतात.
सव्य गेलिया मृगगना लभ लाभ पावे पूर्ण मृगीचे वाम गमा ते नववधू आपण माळ घाली.
ज्यावेळेस मेघ असणारा आपल्या डावीकडून उजवीकडे जातो, चांगल्या पद्धतीचा शकून असतो. त्या शकुनामध्ये असणारा कसल्याने बी जरी काय कपट केलं, काय विद्या, ज्ञान विद्या, धन विद्या ही जी सगळी जी असतील की कितीही तरी अचानक त्याला अवगत होतील आणि त्याच्यापासून त्याला ज्ञान होतं, असा त्या शकुनाचा अर्थ वशिष्ठ गुरु सांगतात.
नकुळ गेलिया वाम बागे तुझे होणार रंगी शत्रू निदाळे न वेगी यस तेजगे न समा.
ज्यावेळेस आपल्या मुंगस असणारा जर आपल्याला आणलं गेलं आणि ते डावीकडून उजवीकडे जात असेल तर चांगलं शकून आहे. आपण जर शत्रू युद्ध करीत असतो तर युद्ध करीत असताना बरोबर शत्रूचा असताना पराजय होतो. त्याला आपल्याला काही करून करा पुन्हा त्याच्यावर आपण विजय प्राप्त करतो. असे ते शकुनाचा अर्थ वशिष्ठ गुरु असणार राजा दशरथाला सांगतात.
केल्या भारत तो परिसिद्ध काज वैर्याची लावणीला आनंदाचे भोजन आचवी.
व्रत असणारा म्हणजे ब्राह्मण जर त्या ठिकाणी आपल्याला जर आलेला असेल म्हणजे आधी जे सांगितलेले शकून आहेत आणि त्याचा अर्थ असणारा वशिष्ठ गुरु सांगतात आणि राजा दशरथ ऐकतो. ब्राह्मण जर आला तर ब्राह्मण जर आला तर काय म्हणलं की किती जरी शत्रू आला तरी त्याला पराजितच व्हावं लागतं, त्याच्यावर यश प्रदान होतं. असा असणारा तो अर्थ असणारा वशिष्ठ गुरु सांगतात.
ऐसे सांगता शकून गती स्वय संतोषला नृपती विजय होईल रघुपती आणि चित्ते दृढ झाला.
राजा दशरथाला शकून असणारा वशिष्ठ गुरु सांगतात. आणि असं सगळं चरित्र ऐकल्यानंतर राजा दशरथाच्या मनामध्ये मोठा आनंद झाला. कारण माझा मुलगा असणारा परदेशाला म्हणजे ऋषी सोबत जात आहे, महान कीर्ती त्या ठिकाणी करणार आहे आणि त्याच्यामुळे असणारा काय होणार आहे की माझ्या मुलाची कीर्ती असणारा भरपूर असणारा पसरणार आहे. म्हणून राजा दशरथाला आनंद झाला आणि वशिष्ठ गुरुला काय बोलतात,
भीड गव शरीर कामाश्रमाची आते विश्वामित्र ते तवरे रथ चमत्कारी कुमरे केला.
काय राजा दशरथाचा आणि वशिष्ठ गुरु असणारा कुठवर गेले पोच करण्यासाठी? कामाका नावाचं तीर्थ आहे आणि ते सरयू नदीच्या काठाला आहे. कामाका तीर्थाचं जे महत्व जे आहे, पूर्वी असणारा कैलासामध्ये यक्ष राजा असणारा यज्ञ करीत होता. त्या ठिकाणी पार्वती त्याची मुलगी होती, पण तिला विचारलं नाही आणि विचारित नसल्यामुळे असणारा त्या ठिकाणी गेल्यानंतर पार्वतीचा अपमान झाला. अपमान झाल्यानंतर तिनं असणारा अग्नीमध्ये उडी टाकली, देह संपविला. महादेव त्या ठिकाणी रागावले आणि रागावल्यानंतर त्या यक्षाचा खलास करून टाकला आणि मारून टाकल्यानंतर आपल्या आपल्या पत्नीचं शरीर हातामध्ये घेतलेलं भटकत वनामध्ये ज्यावेळेस महादेव हिंडत आहे त्यावेळेस विष्णूला त्याची शंका पडली. जोपर्यंत हातामधलं ते प्रेत असणारा पडत नाही तोपर्यंत आता महादेव आपल्या सुधीवर येत नाही. सुदर्शन चक्र सोडलं, शंभर तुकडे असणारा त्या असणारा देहाचे केले आणि त्याच्यापैकी देहाचा एक कामात असणारा तीर्थ असणारा त्या ठिकाणी पडलं, ती एकच तुकडा होता आणि म्हणून त्या तीर्थाला महत्व दिलेलं आहे. आणि त्या तीर्थाचं दर्शन करण्यासाठी ऋषी विश्वामित्र गेले म्हणतात.
कामाश्रमी श्रीराम वसते, तेने सकळ काम सिद्धीस जाते. हे विश्वामित्राची निज व्यक्ती, कार्य सिद्धार्थी राविला.
ज्यावेळेस कामाच्या तीर्थाचं जर दर्शन घेतलं तर मनामधली इच्छा असणाऱ्या माणसाची पूर्ण होते. आणि या महत्व असणाऱ्या विश्वामित्राला माहिती होतं. आणि विश्वामित्राच्या मनामध्ये इच्छा होती की मी किती जरी प्रयत्न केला, यज्ञाची सामुग्री जमा करतोय, यज्ञ करायला सुरुवात करतोय आणि सुबाहू आणि मारीच येऊन माझ्या विज्ञाचा असणारा विद्वास करते, म्हणून ते यज्ञ माझा पुरा व्हावा अशी इच्छा असणाऱ्या कुणाची विश्वामित्राची होती. आणि म्हणून त्या कामाचा तीर्थाकडे असणारा आपला रथ आणि प्रभू रामचंद्र आणि त्या ठिकाणी दर्शनाला गेले म्हणतात.
श्रीराम आणि लक्ष्मण निज तेजे विराजमान, करे गोलांगुळे त्राण धनुष्य बाण सनाभ्य.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र सोबत आहेत, हातामध्ये धनुष्य आहे, लक्ष्मण असणार आहे, हातामध्ये धनुष्य आहे. महान हजारो वर्षे तप करणारे विश्वामित्र असणार आहे. देहदीप्यमान तेज सवे असणारा तिन्ही मूर्ती समसमान आहेत. आणि त्या तीर्थाचं दर्शन घेण्यासाठी आणि त्या तीर्थाची मती जाणून घेण्यासाठी, तीर्थातून पुण्य आपल्याला प्रदान करून घेण्यासाठी मनामध्ये इच्छा आहे म्हणतात.
काग पक्ष शिकार दर कवचिकडे महावीर, बाळपणिया ते दुर्धर जेवी वैश्वानर तेजस्वी.
वैश्वानर तेज सवे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र लहानपणीच्या वेळामध्ये ज्यावेळेस राजवाड्यामध्ये खेळत होते आणि त्यावेळेस एक चिखलाचा असणारा काही कृती असणारा किंवा असणारा पुतळा निर्माण करून त्याला असणारा कुणाचा एका राखी सायांचा किंवा असणारा एखाद्या पक्षाचं नाव द्यावं आणि त्याला बाण मारावा असे कार्य होत होतं. आणि तेच असणारा अशा आकृती असणाऱ्या त्या कामाचा तीर्थाच्या ठिकाणी ज्यावेळेस दिसायला लागलेले आहेत आणि मनामध्ये मोठा आनंद झाला आणि आनंद होऊन असणारा पुढे असणारा प्रभू विश्वामित्र काय करतात?
त्याचे ते कोणी स्वरूप विश्वामित्रा सुख आमो. श्रीराम लावण्याचा दीपा चिदस्वरूप सुखकारी.
ज्यावेळेस विश्वामित्राला मनामध्ये आनंद झाला, आनंद झाला कशामुळे? प्रभू रामचंद्र माझ्याकडे मिळालेला आहे. कितीतरी प्रयत्न केले तरी प्रयत्न करून मला जो विश्व प्रभू रामचंद्र प्राप्त झालेला आहे आणि त्याच्यामध्ये कामाका देवीचे किंवा कामाका तीर्थाचं मला दर्शन होत आहे. त्या ठिकाणी जे शुभ अशुभ जे असणारा चिन्ह आहे ते विश्वामित्र जाणीत आहे. प्रभू रामचंद्राला उपमा देत आहे. प्रभू राम कसा आहे की ह्या पृथ्वीवरलं पूर्ण जे अंधार असणारा नाहीसे करण्याचं काम जसा सूर्य करतो तसा प्रभू रामचंद्र सगळ्या पृथ्वीवर जे पाप पुण्य होणार आहे याचा समतोलन ठेवण्याचं काम प्रभू रामचंद्र करतात. आणि म्हणून विश्वामित्राच्या मनामध्ये मोठा आनंद होता.
ऋषी म्हणे तय प्रती वासवी आजीचे राती. राम म्हणे आज्ञा निश्चिती सुखरूपे वस्ती करीती जाय.
ज्या वेळेस विश्वामित्राला मनामध्ये आनंद झाला आणि आनंद झाल्यानंतर विश्वामित्र म्हणतात, प्रभू रामचंद्र ह्या ठिकाणी काय झालंय, सूर्य असणारा मावळायला गेलेला आहे, तुमचं ठिकाण आपल्याला गवसत नाही, तर आपण काय करू, ह्याच ठिकाणी आणि आपण एक मुकाम करू. असं म्हणल्यानंतर प्रभू रामचंद्र ऋषीला बोलतात, ऋषी महाराज तुम्ही जी आज्ञा दिलेली आहे आणि हे कुणी नाही पाहिले असं कधीच झालं नाही, कारण तुमची जी आज्ञा आहे ती आम्हाला शिरसावंद्य आहे. तुमची जशी विचार असं असं म्हणल्यानंतर पुढे विश्वामित्र काय करतात?
विश्वामित्राचे संगते शिक.